नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC अकॅडमीमध्ये तुम्हाला सर्वांचे खूप खूप स्वागत. जो 27 जुलैला पेपर झाला त्यातले जे इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन आहे त्याचा आपण आज अनालायसिस बघणार आहोत. जे 15 क्वेश्चन होते त्याचा आपण जे अनालायसिस आहे आता आपण इथे बघूयात. काही क्वेश्चन्स हे हार्ड कॅटेगरीमध्ये होते, काही मीडियम कॅटेगरीमध्ये होते आणि काही खूप इझी कॅटेगरीमध्ये आपण ते क्वेश्चन सॉर्ट करू शकतो. त्यातला पहिला क्वेश्चन आहे जो आपण पाहू शकतो इथे आत्ता 51 नंबरचा क्वेश्चन आहे. तिथून जे इकॉनॉमीचे क्वेश्चन आहे ते चालू होत आहेत. त्यातला पहिला क्वेश्चन बघू शकतो, 1950-51 ते 2011 10-11 या कालावधीत प्राथमिक क्षेत्राचा GDP वाटा जो होता तो पुढीलपैकी कोणत्या प्रमाणात घसरला. दोन जिथे शब्दांमध्ये इथे प्रश्न फिरवला होता ते तुम्ही हायलाइट करणं खूप गरजेचं होतं. तर तो तुम्हाला प्रश्न तिथले जे तो जो मायनर बीट आहे तो जर कळला असता तुम्हाला तर प्रश्न खूप सोडवणं इझी झालं असतं. एक प्राथमिक क्षेत्र विचारलंय आणि तो घसरला विचारलाय, म्हणजे वाढला घसरला की इथे तुम्ही कन्फ्युज न होता शब्दावर लक्ष देणं गरजेचं होतं की घसरला, आणि इथे शब्द होता तो प्राथमिक क्षेत्र होतं. प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय असे तीन क्षेत्र आपण इकॉनॉमीमध्ये बघू शकतो. त्याला प्राथमिक क्षेत्राचा विचारला होता, त्याचे योग्य उत्तर जे आहे ते आपण इथं पाहू शकतो अनालायसिस मध्ये. इथे 1 नंबरचं जे उत्तर आहे ते बरोबर आहे, 55.4% ते 14.3% मध्ये प्राथमिक क्षेत्राचा जो वाटा आहे तो घसरलेला आपण इथे बघू शकतो. अनालायसिस मध्ये पाहायचं झालं तर इथे आपण पाहू शकतो 1950-51 ते 2010-11 या कालावधीत प्रायमरी सेक्टर जे होतं ते सातत्याने घटत गेलेलं आहे, सातत्याने घटत गेलेला आहे. या स्टेटमेंटवर एक क्वेश्चन आलेला होता राज्यसेवेला, त्यामुळे हा क्वेश्चन आपण इथे फ्रेम केला होता. सातत्याने घटत आहे, सातत्याने वाढत आहे, त्याच्यामध्ये सातत्याने प्रायमरी सेक्टर जे आहे ते घटत असताना आपण बघतो. कृषी क्षेत्र ज्याला आपण म्हणतो, जो होता 1950-51 मध्ये प्राथमिक क्षेत्राचा जीडीपीतला वाटा किती होता, 55.4% होता आणि 2010-11 मध्ये तो 14.3% राहिला, म्हणजे तो घसरला होता. त्यामध्ये प्राथमिक क्षेत्रामध्ये कशाचा समावेश होतो, शेती, पशुपालन, मत्स्य व्यवसाय, वनसंवर्धन यांचा समावेश असल्याचं आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, औद्योगिक सेवा क्षेत्राचा विकास झाल्यामुळे प्राथमिक क्षेत्राचा वाटा कमी झालेला इथे आपण पाहू शकतो. जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे, क्वेश्चन नंबर 52 कडे आपण मूव्ह ऑन करत आहोत. अर्थव्यवस्थेच्या मूळ रचनेत बदल न होता तिच्या एका किंवा अनेक क्षेत्रात झालेला विस्तार म्हणजे आर्थिक वृद्धी होय असे कोणी म्हटले होते, म्हणजे कोणत्या अर्थशास्त्रज्ञ असे म्हटले होते. 1 नंबर आहे गुन्नार मिल्डल, 2 नंबर आहे जॉन फ्रीडमन, 3 नंबर आहे आर्थर लेविस आणि 4 नंबर आहे जोसेफ शुम्पेटर. तर याचं उत्तर आपण इथे पाहू शकतो. 52 नंबरचं उत्तर इथे बघू शकतो आपण. 3 नंबर उत्तर आहे आर्थर लेविस यांचं असं म्हणणं होतं. जे स्टेटमेंट आहे ते आर्थर लेविस यांचं होतं स्टेटमेंट. जे आता राज्यसेवेला प्रश्न आला की त्याच्यामध्ये एक क्वेश्चन किंवा दोन क्वेश्चन जे आहेत ते अर्थशास्त्रज्ञ जे आहेत त्यांच्या थेरीजवर क्वेश्चन येते, त्यामुळे या लेवलला आपण हा क्वेश्चन सेट केला होता की असं कोणत्या शास्त्रज्ञाने म्हटलं होतं. हा PYQ येऊन गेलेला क्वेश्चन होता, त्यामुळे PYQ पुन्हा रिपीट होताना बघता येतो, बघू शकतो आपण. त्यामुळे हे जे स्टेटमेंट आहे ते 3 नंबर 52चं 3 उत्तर आहे आर्थर लेविस यांचं असं हे म्हणणं होतं. इतर काही जे आपण इतर जे अर्थशास्त्रज्ञ आहेत त्यांच्याही काही थेरीज आहेत ते इथं शॉर्ट्स मध्ये आपण इथे बघूयात.
इथे गुन्नार मिर्डल यांची थेरी पाहिली तर इथं पाहू शकतो सर्क्युलर क्युम्युलेटिव्ह कॉजेशन्स, सामाजिक विषमता, विकासातील प्रादेशिक तफावत असं त्यांची प्रमुख संकल्पना होती. गुन्नार मिर्डल. जॉन फ्रीडमन यांची संकल्पना इथे पाहू शकतो कोअर पेरिफेरी मॉडेल जे प्रादेशिक नियोजन आहे. 3 नंबरला आहे आर्थर लेविस, त्याच्यामध्ये मुख्य सिद्धांत होता ड्युअल सेक्टर मॉडेलचा त्यांचा जो मुख्य सिद्धांत होता त्याच्यामध्ये परंपरागत आणि आधुनिक क्षेत्र यामधील संक्रमण, त्यांनी विकासाच्या सुरुवातीच्या टप्प्यातील ग्रोथ विदाउट स्ट्रक्चर चेंज हे ठामपणे मांडले. आणि जे जे शुम्पीटर होते त्यांची जी प्रमुख संकल्पना होती ती होती innovation theory of economic development creative destruction. ठीक आहे, त्याचं उत्तर आपण 3 नंबर आहे आर्थर लेविस यांचं ते म्हणणं होतं ते आपण इथे बघू शकूया. पुढच्या क्वेश्चनकडे मूव्ह ऑन करूयात. राष्ट्रीय उत्पन्नाच्या 53 नंबरचा क्वेश्चन बघत आहोत. राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीची खालीलपैकी कोणती पद्धत अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्रांचे तुलनात्मक महत्व, काय विचारलं, तुलनात्मक महत्व, उत्पन्नाच्या मोजणीच्या, राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीच्या महत्व, तुलनात्मक महत्व प्रकट करते. 1 उत्पादन पद्धत, 2 उत्पन्न पद्धत, 3 व्यय पद्धत आणि 4 नंबरला बघू शकतो वरीलपैकी कोणतेही नाही. त्याच्यात आपण उत्तर पाहूयात पहिल्यांदा, त्यानंतर अनालिसिस बघूयात. याचं योग्य उत्तर आहे 53 नंबरच्या क्वेश्चनचं 1 नंबरचं उत्तर असल्याचे इथे आपण सांगू शकतो उत्पादन पद्धत. अनालिसिस बघूयात. इथे राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रमुख पद्धती कोणत्या आहेत? तीन पद्धती माहिती आहे, तुम्ही वाचला असेल, इथे विविध पुस्तकांमध्ये सोर्स दिलेला आहे. किरण देसले सरांचं पुस्तक असेल किंवा इव्हन आपलं रंजन कोळंबे सरांचं पुस्तक असेल, त्याच्यामध्ये रेफरन्स तुम्ही बघू शकता. एक उत्पादन पद्धत आहे ज्याला प्रोडक्शन मेथड म्हणतो, 2 उत्पन्न पद्धत आहे ज्याला इन्कम मेथड म्हणतो आणि 3 जे आहे ते एक्सपेंडिचर पद्धत आहे म्हणजे त्याला खर्च पद्धत म्हणतो. अशा या 3 पद्धती आहेत. त्यामुळे जी उत्तर जे आहे आपण बघू शकतो प्रश्न त्याचं 1 नंबर पर्यायाचं जर योग्य उत्तर असलं तिथे आपण सांगू शकतो, ज्यामध्ये तुलनात्मक महत्व प्रकट केलं जातं. 54 नंबरचा क्वेश्चन कडे आपण मूव्ह ऑन करत आहोत. 54 नंबरचा क्वेश्चन आहे, या या समित्या दारिद्र्याशी संबंधित नाहीत, आहेत नाहीत, इथे कन्फ्युज होण्यापेक्षा डायरेक्टली क्वेश्चन रीड केला, त्यानंतर नाहीतला गोल केला, त्यामुळे क्वेश्चनचा फोकस कळला काय आहे ते, की काही ज्या समित्या दिलेल्या आहेत पर्यायामध्ये त्यातल्या दारिद्र्याशी संबंधित समित्या कोणत्या कोणत्या नव्हत्या ते इथे पाहिल्या. ए दांडेकर आणि रथ समिती माहिती आहे, जी मिनास समिती आहे बरोबर दारिद्र्याशी संबंधित आहे, नरसिंह समिती नाही बँकिंग सुधारणा, आणि डी तारापूर समिती ती देखील नाहीये. त्यामुळे याचं योग्य उत्तर पाहिलं तर नाहीत विचारलं आपल्याला सी आणि डी, पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. 54चं उत्तर आपण 3 असले तिथे बघू शकतो. थोडक्यात एक शॉर्ट मध्ये अनालायसिस सुद्धा पाहायचं असेल तर दांडेकर आणि रथ समिती, मिनास समिती ज्या दारिद्र्याशी संबंधित होत्या, नरसिंहन समिती ते आपण पाहिली आता जी बँकिंग व आर्थिक क्षेत्रातल्या सुधारणा यांच्याशी संबंधित होती. डी होती तारापूर समिती, भांडवली खाते, कॅपिटल अकाउंट कन्व्हर्टेबिलिटी याच्याशी संबंधित असलेली ही समिती होती. ठीक आहे, अजून काही याच्यामध्ये आहे का पाहूयात आपण. इथे समितीचं नाव आणि वर्ष होतं. लकडवाला समिती 1971 समजा जोड्या लावायला आलंच तर तिथं पाहू शकतो दांडेकर व समिती 1971, तेंडुलकर समिती 2000 आणि रंगराजन समिती जी आहे ती 2014 आपण इथे सांगू शकतो. ठीक आहे, पुढच्या क्वेश्चन कडे मूव्ह ऑन करूयात. क्वेश्चन नंबर जो आहे तो 55, खालीलपैकी कोणता जो स्वयंरोजगार कार्यक्रम 1983-84च्या कालावधीत सुरू करण्यात आला आणि नंतर तो प्रधानमंत्री रोजगार योजनेत म्हणजे प्राईम मिनिस्टर रोजगार योजनेमध्ये प्रधानमंत्री रोजगार योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आला? 1 शहरी स्वयंरोजगार कार्यक्रम, 2 शहरी महिला स्वयं सहायता, 3 सुशिक्षित शहरी युवकांसाठी स्वयंरोजगार कार्यक्रम आणि 4 ग्रामीण गरिबांसाठी स्वयंरोजगार. ठीक आहे, त्याचे जो पहिला प्रोजेक्ट होता म्हणजे जो आपली जी योजना होती, कार्यक्रम होता, जो प्रधानमंत्री रोजगार योजना 83-84 ला समाविष्ट करण्यात आला, तो कोणता कार्यक्रम होता? तर 55 नंबरचं उत्तर इथे आपण बघू शकतो. 3 नंबरचा जो कार्यक्रम होता म्हणजे सुशिक्षित शहरी युवकांसाठी स्वयंरोजगार कार्यक्रम, पर्याय क्रमांक 3 सुशिक्षित शहरी युवकांसाठी स्वयंरोजगार कार्यक्रम. तर हा जो कार्यक्रम होता स्वयंरोजगार कार्यक्रम तो 83-84च्या कालावधीत सुरू करण्यात आला आणि नंतर तो या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आला. या इथे थोडीशी काही थोडक्यात तुम्ही माहिती बघू शकता, ती ओव्हरलुक एकदा करून घ्या, तर काही संबंधित क्वेश्चन आलाच तर तुमचा यातून सुटला नाही पाहिजे. ठीक आहे, 56 नंबरच्या क्वेश्चन कडे आपण मूव्ह ऑन करत आहोत. खालीलपैकी कोणते प्रतिरूप जे आहे ते भांडवल हा आर्थिक वाढीतील महत्वाचा घटक मानते? आता जे आपण योजनामध्ये बघू शकतो की योजना एक ते आपल्या ज्या 12 पंचवार्षिक योजना आहे त्यामध्ये प्रत्येक प्रतिमान यूज केलं होतं, तर त्यातले जे प्रतिमान आहेत त्यातील संबंधित हा क्वेश्चन होता, जो प्रतिरूप होता तर कोणतं जे प्रतिरूप आहे ते भांडवल हा आर्थिक वाढीतील महत्वाचा घटक मानते. याचं उत्तर आपण बघू शकतो. 56 नंबरचं उत्तर 2 नंबर हॅरोड डोमर जे प्रतिमान होतं ते आर्थिक वाढीतील जे भांडवल घटक आहे हा महत्वाचा घटक मानतं. ठीक आहे, इथे काय आहे थोडं थोडक्यात इथे अनालायसिस केलेलं आहे. हॅरोड डोमर जे मॉडेल होतं एक आर्थिक वाढीचे प्रतिरूप आहे जे भांडवल कॅपिटल आणि बचत सेव्हिंग रेट यावर आधारित असल्याचं आपण इथे सांगू शकतो. भांडवल आहे, आता आपण समजा प्रश्नात भांडवल विचारलं कॅपिटल, तर पुढच्या वेळेस इथे सेव्हिंग रेट म्हणजे सेव्हिंग रेट जे बचत दर आहे तिथे इथे येऊ शकतो. त्यामुळे दोन्ही जे फॅक्च्युअल डेटा आहे ते आपण लक्षात ठेवला पाहिजे. ठीक आहे, पुढच्या क्वेश्चन कडे जाऊयात. याचं योग्य उत्तर आपण बघू शकतो, पर्याय क्रमांक 2 असल्याचं इथं पाहू शकतो. क्वेश्चन नंबर 57 आहे, नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन 2020-2025 चे मुख्य फायदे काय आहेत? ठीक आहे, पर्याय बघूयात. जीडीपीत वाढ करणे, रोजगार निर्मिती, संपूर्ण देशात पायाभूत सुविधा निर्मिती आणि वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर पाहू शकतो वरीलपैकी सर्व म्हणजे फक्त 2 डी विधान बरोबर असले तिथे पाहू शकतो. जे नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर, जे इन्फ्रास्ट्रक्चर आलं म्हणजे पायाभूत आलं, पायाभूत संपूर्ण देशात पायाभूत सुविधांची निर्मिती आली, त्यामध्ये रोजगार निर्मितीही आली. जे इन्फ्रास्ट्रक्चर आलं त्यामध्ये रोजगार येऊ शकतो आणि रोजगार वाढला म्हणजे जीडीपीत वाढ येऊ शकते. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 जे आहे ती कव्हर होतात तीनही ऑप्शन, त्यामुळे डी पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर असल्याचं आपण इथे सांगू शकतो.
58 नंबरच्या क्वेश्चनकडे आपण मूव्ह ऑन करत आहोत. नीती आयोगाशी संबंधित क्वेश्चन आहे. यंत्रणेविषयी खालील विधाने लक्षात द्या. नीती आयोग जी यंत्रणा आहे त्याच्याविषयी जी विधाने दिलेली आहेत तिथं आपल्याला लक्षात घ्यायची. अविधान आहे पूर्णकालीन सदस्यांची म्हणजे जे फुल टाइम मेंबर आहे त्यांची नेमणूक जी आहे ते पंतप्रधानांमार्फत केली जाते. यात 5 पूर्णवेळ सदस्य फुल टाइम मेंबर असतात. 3 जे आहे केंद्रीय मंत्रिमंडळातील 4 सदस्य पदसिद्ध सदस्य एक्स ऑफिशियल मेंबर म्हणून नियुक्त केले जातात. आणि ड जे आहे भारत सरकारचा सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यास मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवडतात. तर याचे उत्तर आपण जे काय पर्यायामध्ये अयोग्य असं काय आहे, प्रश्न जे आहे ते अयोग्य विधाने निवडा असं विचारलेलं आहे. तर यातील एकही विधान जे अयोग्य नाहीये, त्यामुळे याचे योग्य उत्तर जे आहे यापैकी नाही, म्हणजे सगळे विधान आपण इथे बरोबर असल्याचे इथे सांगू शकतो. 4 नंबर याचा योग्य पर्याय आहे. ठीक आहे, 59 नंबरच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. 59 नंबरचा जो प्रश्न आहे ते MDG म्हणजे मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स या संबंधित आहेत. याच्यामध्ये कशाचे मापन जे आहे ते केले जात नाही ते विचारलेले, केले जात नाही. ठीक आहे, प्रश्नामध्ये काय दिले ते खूप महत्वाचं असतं, ते हायलाइट करणं गरजेचं असतं. योग्य अयोग्य काय दिले आहे काय केले नाही, याचं म्हणजे काय केले नाही हे तुमचं हायलाइट करणं खूप महत्वाचं होतं. त्यामुळे इथे जर बघितलं तर मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो तर प्रायमरी एज्युकेशन आहे, जेंडर इक्वेलिटी आहे, चाइल्ड मॉर्टॅलिटी आहे आणि HIV AIDS जे आहेत ते आपण पाहू शकतो. त्यामुळे इथे योग्य उत्तर जर बघायला गेलं आपण पर्याय क्रमांक 59चं जे आता उत्तर जे आहे ते 59चं 4 म्हणजे वरीलपैकी एकही नाही, कशाचे मापन केले जात नाही हे इथे विचारलेलं आहे, ते वरीलपैकी एकही नाही म्हणजे सगळ्यांचं मापन केलं जातं. आता हे जे आहे आरोग्यामध्ये हे पण हा पण मुद्दा याच्या विचार कव्हर होताना आपण इथे पाहू शकतो. ठीक आहे, जे आता मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स आहे ते थोडक्यात आपण इथे बघून घेऊयात. म्हणजे एकदा ओव्हरलुक केलं की ते सारखं सारखं त्याच्यावर रिपीट होतं. अशी एक्झामच नाही की SDG आणि MDG वर क्वेश्चन येत नाहीये. आपण युट्यूबवर याच्याविषयी एक व्हिडिओ पण बनवली होती, त्यामुळे ते थोडक्यात बघून घेऊयात. जे MDG goals आहेत, 8 MDG goals आहेत टोटल, ते काय काय आहेत. पहिली गोष्ट अतिदारिद्र्यता आणि भूक कमी करणे, याच्या म्हणजे हंगरशी संबंधित आहे. पॉवर्टी आणि हंगर सर्वांसाठी प्राथमिक शिक्षण आहे, लिंग समानता आहे, महिलांचे सक्षमीकरण आहे, वुमेन्स ज्याला आपण एम्पॉवरमेंट म्हणतो, बालमृत्यू दर कमी करणे, आईच्या आरोग्याचे संरक्षण आहे, मॅटर्नल जे आहे हे जे आहे आरोग्य त्याच्या संबंध आहे, HIV AIDS, malaria इतर रोगांशी लढा देणे, पर्यावरणीय शाश्वतता 7 नंबरचं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर 8 जागतिक विकासासाठी भागीदारी निर्माण करणे, अशा 8 दिलेल्या आहेत. त्यामुळे एकदा रिकॉल करून घ्या, ही PDF तुम्हाला शेअर केली जाईल. ठीक आहे, याचं उत्तर आहे 6 59 नंबरचं वरीलपैकी 59 एकही नाही, त्यामुळे 4 पर्याय क्रमांक याचं योग्य उत्तर असल्याचं इथं आपण सांगू शकतो. ठीक आहे, 60 नंबरचा क्वेश्चन आहे SDG संबंधी. MDG नंतर लगेच SDGचं पण तुमचं रिव्हिजन व्हावं या दृष्टिकोनातून हा क्वेश्चन आपण SDG MDGच्या खाली सेट केला होता, कारण मी सांगितलं की मेन्स असो किंवा प्री असो यावर क्वेश्चन येतोच म्हणजे येतो, 100% येतो. येणाऱ्या परीक्षेला प्रेडिक्शन आहे की SDG आणि MDG वर नक्कीच क्वेश्चन असेल. त्यामुळे इथे पाहून घेऊयात क्वेश्चन काय विचारण्यात आलेला आहे. मिलेनियम इथे जो सॉरी 60 नंबरचा क्वेश्चन आहे, SDG मध्ये पुढीलपैकी कशाचे मापन केले जाते, इथे केले जात नाही विचारलं होतं, इथे केले जाते विचारलेलं आहे. ठीक आहे, peace, justice and strong institutions, climate action, industry innovation and infrastructure आणि क्वालिटी एज्युकेशन.
आता इथे पाहू शकतो, इथे सगळ्यांचंच मापन केलं जातं, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे. इथे पाहू शकतो आपण 60चं योग्य उत्तर 3 असलं तर इथे सांगू शकतो याच्यामध्ये सगळ्यांचंच मापन केलं जातं, यातला कोणता असंही ऑप्शन आहे जो एलिमिनेट करू शकतो. पीस आणि क्लायमेट ऍक्शन आहे, इंडस्ट्री इनोव्हेशन आहे आणि क्वालिटी एज्युकेशन देखील आहे. त्यामुळे आपण थोडंसं इन डिटेल्स मध्ये बघूया याच्या संबंधी काय आहे. एकूण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स किती आहेत, ते एकूण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे आहेत आपण इथं पाहू शकतो 17 गोल्स असल्याचे एकूण सांगू शकतो, जे 2030 पर्यंत आपल्याला जे गाठायचे आहेत, जे साध्य करायचे आहेत. या बीटवर क्वेश्चन येऊन गेलेले आहेत, किती कोणत्या वर्षापर्यंत ते गाठायचे आहेत, 2030 पर्यंत गाठायचे आहेत आणि एकूण 17 गोल्स आहेत. आणि पर्यायामध्ये जे SDG चे भाग आहेत ते आपण बघू शकतो, चारही मुद्दे त्याच्यामध्ये इन्क्लुडेड केलेले आहेत. जे 17 गोल्स आहेत ते एकदा थोडंसं ओव्हरलुक करून घेऊयात कोणते कोणते आहेत ते, म्हणजे तुमचं एक रिव्हिजन पण होऊन जाईल आणि तुम्हाला रिकॉल करणं म्हणजे एकदा रिव्हिजन झालं की ओव्हरलुक करून मिळालं की तुम्हाला ते पुन्हा जर एक्झामला क्वेश्चन आला तर ते तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. आपण इथे पाहू शकतो नो पॉवर्टी आहे, झिरो हंगर आहे, good health and wellbeing, quality education, gender equality, clean water and sanitation, affordable and clean energy, decent work and economic growth आहे. 9 नंबरचा आपला पर्यायामध्ये इंडस्ट्री इनोव्हेशन अँड इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रेड्यूस इनइक्वलिटीज आहे, सस्टेनेबल सिटीज अँड कम्युनिटीज आहे. 11 नंबरचा गोल 12 नंबरचा आहे, रिस्पॉन्सिबल कन्झम्पशन अँड प्रोडक्शन आहे. 13 नंबरचा क्लायमेट ऍक्शन, 14 नंबरचा लाईफ बिलो वॉटर आहे, 15 number life on land, 16 number peace, justice and strong institution आणि 17 नंबरचा आहे पार्टनरशिप फॉर the goals. असे 17 गोल्स आपण SDG मध्ये पाहू शकतो. ठीक आहे, पुढच्या क्वेश्चन कडे मूव्ह ऑन करूयात. 61 नंबरचा क्वेश्चन जो आहे, पुढील विधाने विचारात घ्या. आता जे कर्व्स असतात इकॉनॉमिक्स मध्ये, लाफर कर्व आहे, त्यानंतर फिलिप कर्व आहे, कुझनेट कर्व आहे, कुझनेटचा कर्व आहे, त्यानंतर लॉरेन्स कर्व आहे. त्या संबंधी हा क्वेश्चन होता, त्या संबंधी क्वेश्चन बघूयात. खाली पुढील विधाने विचारात घ्या. तो लाफर कर होता, हा करांचा जो दर आहे, कराचा दर व कर संकलन, टॅक्स रेट व टॅक्स रेव्हेन्यू, ठीक आहे, या संबंधी विचारले दिलेलं आहे त्यांनी क्वेश्चन. लाफर कर जो आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले की हे कराचा दर व कर संकलन म्हणजे टॅक्स रेट व टॅक्स रेव्हेन्यू याबाबत संबंध दर्शवितात. फिलिप कर जो आहे तो रोजगार व चलनवाढ यांचा संबंध दर्शवितो. कुझनेट जो कर आहे हा आर्थिक वृद्धी व आर्थिक उत्पन्न विषमता म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ व इन्कम डिस्पारिटीज मधील संबंध दर्शवितो. त्यानंतर लॉरेन्स जो वक्र आहे, लॉरेन्स कर, तो इन्कम डिस्पारिटीज मध्ये जो डिस्पारिटीज दर्शवितो. त्याच्यामध्ये याचे योग्य उत्तर जे आहे ते चारीच्या चारी कर आपण इथे पर्यायामध्ये बघू शकतो. त्यांची जी जोडी दिलेली आहे किंवा त्यांचं जे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते बरोबर आहे. त्यामुळे 61चं जे उत्तर आहे ते 4 असल्याचं आपण इथे सांगू शकतो. ऍज it is जे कर आहे ते पाठ करून ठेवा. ते परीक्षेला याच्यावर क्वेश्चन आलेला आहे. तुम्ही राज्यसेवेला याच्यावर किंवा आपण राज्यसेवेचे जे मेन्सचे पेपर आहेत जे तुम्ही अनालायसिस केले तर त्यावर तुम्हाला यावर क्वेश्चन रिफ्लेक्ट झालेला बघू शकतो. प्रेडिक्शन म्हणून यावेळेस कर्व्स आहेत हे, त्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये हा क्वेश्चन रिफ्लेक्ट होऊ शकतो. ऍज it is जे आहे त्यांच्या चारही पर्याय बरोबर आहेत, त्यामुळे आपण ती माहिती तुम्ही लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. चारही पर्याय इथे बरोबर असल्याचं आपण सांगू शकतो. जर थोडक्यात माहिती बघायची झाली तर इथे तुम्हाला दिलेला आहे. लाफर कर्ज आहे, कर दर आणि कर संकलन यांच्याशी संबंधित आहे लाफर कर. फिलिप्स वक्ररेषा जे फिलिप कर आहे बेरोजगारी आणि महागाईशी संबंधित असल्यास सांगू शकतो. कुझनेटचा कर आहे आर्थिक विकासासंबंधित विषमता, त्यानंतर वाढणे, पुढे विकास झाल्यावर विषमता कमी होणे. लॉरेन्स कर्व आहे उत्पन्नाच्या वितरणातील जी विषमता आहे तो दाखवतो. ठीक आहे, अशा पद्धतीने या क्वेश्चनचं अनालायसिस होतं. 62 नंबरच्या क्वेश्चन कडे आपण मूव्ह ऑन करूयात. 62 नंबरचा क्वेश्चन काय आहे तो पहिल्यांदा बघूयात. खालीलपैकी कोणती प्रकाशने म्हणजे पब्लिकेशन्स या आंतरराष्ट्रीय नाणेनिधी इंटरनॅशनल मॉनिटरी फंडच्या आहेत? World Economic Outlook, Global Financial Stability Report, World Development Report आणि ग्लोबल फायनान्शियल डेव्हलपमेंट रिपोर्ट. ठीक आहे, हे चार पर्याय दिलेले आहेत आणि त्यातलं विचारले की इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यापैकी कोणते पब्लिकेशन आहेत ते जे पब्लिश करत असतात. ठीक आहे, कोणते रिपोर्ट जे आहेत ते पब्लिश करत असतात. त्याचा पर्याय आपण बघूयात. योग्य पर्याय जो काय आहे तो पर्यायामध्ये दिलेला आहे की तिथे पाहू शकतो 1 नंबर पर्याय अ आणि ब, 2 नंबरला अ आणि ड, 3 नंबरला अ ब ड आणि 4 नंबरला ब आणि ड असल्याचं सांगू शकतो. 62चे योग्य उत्तर जे आहे ते अ आणि ब असल्याचे इथे आपण बघू शकतो. त्यामधले जे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक आणि ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट हे दोन प्रकाशनं जे आहेत इंटरनॅशनल मॉनिटरी फंड तर्फे प्रकाशित केली जातात. मग इतर जी प्रकाशनं आहेत ती कोणाची ती इथे थोडक्यात पाहूयात आपण. अनालायसिसच्या पीडीएफ मध्ये ते दिलेलं आहे तुम्हाला इन शॉर्ट्स मध्ये. जे IMF कडून आपण जे प्रकाशित केली जातात ते बघतो. वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक हा ऍक्च्युअली PYQ आहे, त्यामुळे परत येऊ शकतो. जर परत रिफ्लेक्ट झाला तर विसरू नका इकॉनॉमीमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक. त्यानंतर ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्ट हे IMF कडून प्रकाशित केले जातात दोन. त्यानंतर वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्ट आहे जो वर्ल्ड बँक प्रकाशित करते वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्ट, आणि ग्लोबल फायनान्शियल डेव्हलपमेंट रिपोर्ट जे आहे ते देखील विश्व बँकेचं म्हणजे वर्ल्ड बँकेचं प्रकाशन आहे, ते आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, जाऊया पुढच्या क्वेश्चन कडे. 63 नंबरचा क्वेश्चन आहे. व्यवहार तोल म्हणजे बॅलन्स ऑफ पेमेंट BOP जे म्हणतो त्यांनी भांडवली खात्यामध्ये कॅपिटल अकाउंटमध्ये कोणाचा समावेश नसतो. तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, बॅलन्स ऑफ पेमेंट, भांडवली खातं आणि इथे जे आहे आपण नसतो विचारलेलं आहे, त्यामुळे पर्याय नीट बघा आणि प्रश्न नीट वाचा. पर्यायामध्ये काय काय दिलेलं आहे? रेमिटन्स उत्पन्न म्हणजे remittance income, service income, foreign portfolio investment आणि फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. पर्यायामध्ये अ ब, अ ब क, 3 मध्ये फक्त क आणि 4 मध्ये वरीलपैकी एकही नाही. याचं एक उत्तर आहे, 1 नंबर याचं उत्तर आहे ज्याच्यामध्ये होत नसतो विचारलं, कॅपिटल अकाउंट मध्ये याचा समावेश होत नसतो. रेमिटन्स इन्कम आणि सर्व्हिस इन्कम म्हणजे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट आणि फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट यांचा समावेश इथं झालेला आपण इथे बघू शकतो. नसतो विचारलं त्यामुळे हे दोन पर्याय आहेत आणि विचारलेले आहे म्हणजे कोणते क आणि ड, त्यामुळे क आणि ड हे तुमचं याच्यामध्ये भांडवली खात्यात समावेश होतो आणि ब चा याच्यामध्ये समावेश होत नाही.
इन शॉर्ट मध्ये इथे डिस्कशन दिलेलं आहे. याच्यामध्ये आपण इथे बघू शकतो की बॅलन्स ऑफ पेमेंटमध्ये कोणती खाती असतात, करंट अकाउंट आणि कॅपिटल अकाउंट. करंट अकाउंटमध्ये रेमिटन्स इन्कम, सर्व्हिस इन्कमचा समावेश होतो. म्हणजे हे जे वरचे दोन पर्याय पाहिले ते करंट अकाउंटमध्ये होतात, ना की कॅपिटल अकाउंटमध्ये होतात. हा जो फरक आहे तो लक्षात ठेवा. आणि भांडवली खात्यांमध्ये आपण पाहू शकतो FDI आणि FPI म्हणजे परकीय अप्रत्यक्ष गुंतवणूक यांचा समावेश असल्याचे इथं आपण बघू शकतो. ही PDF तुम्हाला शेअर करेल, ती एकदा तुम्ही रीड करून घ्याल आणि वारंवार या परीक्षेचं म्हणजे क्वेश्चन्स आणि त्याचं अनालिसिसचं रिव्हिजन करचाल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. वित्तीय समावेशनासाठी म्हणजे फायनान्शियल इन्क्लुजन खालीलपैकी कोणत्या योजना ज्या आहेत त्या पूरक ठरतात? Nationalisation of bank, merging of banks, lead bank scheme आणि regional rural banks. Financial inclusion जो आहे तो इकॉनॉमीतला महत्वाचा टॉपिक आहे. आपल्या सिलेबसमध्ये वित्तीय समावेशन दिलेला आहे. तर यावर दरवर्षी याच्यावर प्रश्न येतो म्हणजे येतो, एखादी योजना विचारतात, त्यामुळे आपण हा क्वेश्चन इथे पद्धतीने फॉर्म केला होता. 64 नंबरचं योग्य उत्तर जे आपण बघू शकतो 3 नंबरचं योग्य उत्तर आहे. त्याच्यामध्ये अ, क आणि ड या तीन ज्या योजना आहेत त्या योजनांचा फायनान्शियल इन्क्लुजन वित्तीय समावेशनामध्ये समावेश झालेला आपण इथे बघू शकतो. Nationalisation of bank, lead bank scheme आणि रिजनल रुरल बँक. जे बँकांचे विलय आहे त्याचा काही संबंध नाही, त्यामुळे ब ऑप्शन गेलं तुमचं, 2 गेलं, वरील सर्व गेलं, तेव्हा 3 याचं योग्य उत्तर असल्याचे इथं आपण सांगू शकतो. इथे डिस्कशन केलेलं आहे आपण बँकांचं राष्ट्रीयकरण 1969 ला पहिल्यांदा झालं, 1980 2 नंबरला दुसरं झालं अग्रणी बँक योजना, लीड बँक स्कीम कधी होती? 1969 ची होती. रिजनल रुरल बँक बघू शकतो 1975 ची होती. ठीक आहे, शॉर्टमध्ये जे आपण दिलेलं आहे अनालायसिस ते पाहून घ्या, ओव्हरलुक करा. शेवटचा क्वेश्चन आजचा इकॉनॉमीचा जो आहे तो आहे जेंडर इक्विलिटी इंडेक्स आहे. एक इंडेक्सची रिलेटेड क्वेश्चन आहे, जे विविध इंडेक्स आपण करंटमध्ये बघत असतो त्यावर क्वेश्चन येतो. कधी कधी आयोग खूप डेप्थ मध्ये जातो, पण आपण आपल्या बेसला सोडलं नाही पाहिजे, त्यामुळे हा इंडेक्स आहे जेंडर इनइक्वालिटी इंडेक्स आपल्या सिलेबसशी रिलेटेड असल्यामुळे हा इथे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, अ सेटलं स्टेटमेंट आहे, हा निर्देशांक मानवी विकास अहवाल 2005 पासून सुरू करण्यात आला. त्यानंतर 2 नंबरला यामध्ये तीन मुख्य निर्देशांक असल्याचं आपण बघू शकतो, इंडिकेटर आहे. क नंबरचं जे विधान आहे ते काय सांगतं की या निर्देशांकात त्रुटी दूर करण्यासाठी नंतर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामने 2015 पासून लिंग विकास निर्देशांक म्हणजे जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स व जेंडर एम्पॉवरमेंट मेजर हे नवीन निर्देशांक सुरू केले. यातलं तुम्हाला योग्य विधान विचारलेलं आहे की योग्य विधान कोणतं आहे. 65चे म्हणजे जे योग्य उत्तर आहे ते आपण सांगू शकतो. 4 केवळ याचे योग्य विधान असल्याचं सांगू शकतो. अविधान चुकीचं आहे का चुकीचं आहे ते आता आपण बघूया. यामध्ये 3 इंडिकेटर असतात, जे लिंग विषमता निर्देशांक जेंडर इनइक्वालिटी इंडेक्स आहे त्यामध्ये 3 निर्देशांक असतात, तेही आपण आता कोणते ते बघूया. एकच स्टेटमेंट यातलं रॉंग आहे, क स्टेटमेंट देखील यातलं आपण रॉंग आहे आणि फक्त म्हणजे एक म्हणजे ब स्टेटमेंट आपण राईट आहे आपण सांगू शकतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 65चा 4 असल्याचं आपण इथे बघू शकतो. शॉर्टमध्ये त्याचं डिस्कशन पाहूयात आपण. हा निर्देशांक मानवी विकास हा 2005 पासून सुरू करण्यात आला. इथं पर्यायामध्ये काय सांगितलं की मानवी विकास सुरू करण्यात आलेला आहे. हे विधान चुकीचं आहे, कारण की जेंडर इनइक्वालिटी इंडेक्स जो आहे तो 2010 पासून मानवी विकास अहवाल युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम करून प्रकाशित केला होता. इथे आपण जे पाहिलं ते इयर चुकवलंय. ठीक आहे, अशा पद्धतीने आयोग फॅक्च्युअल पण चुकवत आहे, त्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक वाचा, फ्लो सोबत क्वेश्चनच्या जाऊ नका. काही जिथे जिथे काय आपण काही गोष्टी त्या हायलाइट केल्या पाहिजे त्या बीटवर आयोग चुकवत आहे. 2005च्या ऐवजी आपण सांगू शकतो 2010 मानवी विकास अहवाल सुरू झाला तिथे. त्यानंतर इथे बघू शकतो याचे 3 इंडिकेटर्स असतात. हे विधान बरोबर आहे. 3 इंडिकेटर कोणते कोणते? रिप्रोडक्टिव्ह हेल्थ, एम्पॉवरमेंट आणि लेबर मार्केटचं. ठीक आहे, आणि क विधान देखील आपण सांगितले की चुकीचं आहे. या निर्देशांकातील त्रुटी दूर करण्यासाठी नंतर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम 2015 पासून इथे काय दिलं, 2015 पासून लिंग विकास निर्देशांक, ठीक आहे, ते जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स व जेंडर हे नवीन निर्देशांक सुरू केले. हे निर्देशांकातील त्रुटी दूर करण्यासाठी 2015 पासून लिंग विकास निर्देशांक, gender development and gender empowerment measures हे नवीन निर्देशांक सुरू केले. ठीक आहे, ते अशा पद्धतीने एक विधान होतं. ते आपण आता याचं जो उत्तर पाहिलं आपण 65 4 म्हणजे ब विधान बरोबर आहे असं आपण सांगू शकतो. ठीक आहे, क पर्याय इथे आपण पाहू शकतो विश्लेषणामध्ये क पर्याय दिलेला आहे, यातला आपण ह्या पाहिलं 3 निर्देशांक बरोबर आहे, अ चुकलेला आहे, ब आपल्याला बरोबर आहे, त्यामुळे इथे ब नाहीये, इथे ब आहे, अ मध्ये ब आहे, अ विधान चुकीचं असल्यामुळे हा गेला तुमचा, त्यामुळे अ ब क. ठीक आहे, आता क विधान बघायचं आपल्याला. या निर्देशांकातील त्रुटी दूर करण्यासाठी युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामने 2015 पासून जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स आणि जेंडर एम्पॉवरमेंट मेजर हे नवीन निर्देशांक सुरू केले. हे विधान बरोबर आहे. ऑप्शन मध्ये ब आणि इथे क हवं होतं, जे नाहीये तिथे ते थोडीशी दुरुस्ती करून घ्या, टायपिंग मिस्टेक झालेली आहे, त्याच्यामध्ये प्रिंट मिस्टेक आहे, टायपिंग करताना ते राहिलेलं आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर जर पाहिलं तर ब आणि इथे क हवं होतं, पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर असू शकतं. ठीक आहे, तर हे होते इकॉनॉमीचे जे 15 क्वेश्चन होते त्याचं अनालायसिस होतं. इथे आपण थांबूयात, भेटूयात पुढच्या अनालायसिस मध्ये. Thank you.